अहो पुणेरी काकू, कुठं आहात तुम्ही?
मी आज आली आहे मंडईत. का काय विचारता? अहो, मला मी विसरून गेलं की मी फक्त मसाले भात, पुलाव आणि बिर्याणीच करते. एकांनी एका कस्टमरनी विचारलं की तुम्ही आज जेवण द्याल का उद्या? मी म्हणलं ठीक आहे, देते. आणि परत ते म्हणल्या पुरणपोळी पण द्या. आणि मी हो म्हणून बसली आहे. आता आले इथे, कारण तुम्हाला माहिती आहे आपलं ट्रॅडिशनल जेवण, मसाले भात, टोमॅटो सार, मटकीची उसळ, बटाट्याची भाजी, नारळाची चटणी, अ, काकडीची कोशिंबीर आणि अम, विडा आणि काय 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 काय, साधारण भात आणि काय काय भजी अँड ऑल that. ते तर करायचं आहे, प्लस पुरणाच्या पोळ्या पंधरा, that is too much. आणि विडा पण द्यायचा आहे, तो मी घरी बनवणार आहे. पण काय करता, आता एकदा हो म्हणून बसली आहे तर मंडईत येऊन भाज्या घ्यायलाच पाहिजेत, नाही का? आणि अम, मी इतकी वर्ष कॉर्पोरेटमध्ये काम केल्यामुळे तशी कामाची आणि डेडलाईनची सवय आहे. कष्ट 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 करायची चांगलीच सवय आहे, त्यामुळे आता लागते कष्टाला. या विड्याचं साहित्य घ्यायच्या दुकानात आले आणि सगळं विड्याचं साहित्य पण घेतलं, कारण माझं सध्या तर पॅकिंगमध्ये आहे ना, त्यामुळे म्हणलं चला घरचा विडा करायचा असेल तर घरचंच सामान घेतलेलं बरं. हे कुठे आहे माहिती आहे का तुम्हाला? मंडईत. द्या बरं पिशवी. हां, thank you.